तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Shegaon तालुक्यातील ग्राम लासुरा बुद्रुक येथे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाच्या पठणाला सुरुवात करण्यात आली आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी बौद्ध धर्मीय संस्कृतीप्रमाणे वर्षावास प्रारंभ होतो. त्याच अनुषंगाने यावर्षी सुद्धा जागृती बुद्ध विहार समितीच्या वतीने हा उपक्रम राबविण्यात येत आहे. तथागत गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाल्यावर त्यांनी आपल्या ज्ञानाचा आविष्कार पाच भिक्षूंसमोर आषाढी पौर्णिमेच्या दिवशी केला होता. तेव्हापासून बौद्ध धर्मीय लोक या आषाढ पौर्णिमेपासून आपापल्या गावांमध्ये किंवा ज्या ठिकाणी सुरक्षित ठिकाण असेल त्या ठिकाणी पुढील तीन महिने धम्मश्रवण करीत असतात. या कालावधीत पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे भिक्षूंना परिभ्रमण करण्यासाठी त्रास होत असल्याने बुद्धांनी जे कोणी बौद्ध भिक्षुक धम्माचा प्रचार करीत असतील त्यांनी येणाऱ्या तीन महिन्यांपर्यंत सुरक्षित स्थळ नेमून त्या ठिकाणी धम्मदेशना द्यावी हा त्याचा मूळ उद्देश आहे. या ग्रंथपठणांच्या कार्यक्रमाला ज्येष्ठ उपासिका सुनीताताई गवांदे, रुपाली जवंजाळ, मायाताई धुरंदर, चंद्रकांता गवांदे, प्रतिभा जवंजाळ, सुजाता धुरंदर, जागृतीचे अध्यक्ष संजय धुरंदर, अविनाश जवंजाळ आदी महिला व पुरुष उपस्थित होते. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, शेगाव.
आज सर्वप्रथम ज्या ज्या महापुरुषांनी बहुजनाच्या कल्याणासाठी आपलं आयुष्य झिजवलं अशा संपूर्ण महापुरुषांना त्रिवार अभिवादन. आणि आज जो वर्षावासाचा जो कार्यक्रम आहे, आज जागृती बुद्धविहार समितीतर्फे लासुरा बुद्रुक इथं संपन्न होत आहे आणि तो संपन्नही झालेला आहे. जो वर्षवासाच्या निमित्त इथं जमलेले जे बौद्ध उपासक आहेत आणि उपासिका आहेत, त्या बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाची जे माहिती आहे हे योग्य प्र प्रकारे जे समाजाला दिली गेली पाहिजे, त्या माध्यमातून आज या वर्षवासाच्या दिवशी बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं पठण करण्यात आलं आहे. आणि या पठणामध्ये समाज जागृत झाला पाहिजे, या जागृतीतून बुद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार झाला पाहिजे. आणि ज्याप्रमाणे वर्षावासामध्ये बौद्ध धम्माचं जे तथागतानं जे वर्षवास जो पावसाळ्याचा दिव वर्षवास चालू असतो, त्या वर्षावासामध्ये जे समाजाचं जे जागरण होते आणि हा समाज हा एक प्रगतिशील मार्गावर लागू शकते, त्या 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 विषयाला अनुसरून या वर्षावासाचं महत्त्व पटवून दिलेलं आहे.